नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आज आपण अभ्यासणार आहोत लिंग. अतिशय सोपा असा घटक आहे. स्त्री पुरुष हे तुम्हाला माहिती आहे, स्त्री कोण आहे, पुरुष कोण आहे. आणि आता आपण तिसरा एक नवीन शिकणार आहोत, नपुसकलिंग काय आहे. शब्दांच्या मध्ये शब्द स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे का नपुसकलिंग आहे हे अभ्यासण्यासाठी बघा आज आपण घेऊन येणार आहोत लिंग. बघा, पुरुष जातीचं नर आणि स्त्री जातीचं मादी, याला आपल्याला समजतं की काय आहे. त्या मराठी भाषेमध्ये तीन लिंग मानली गेलेली आहे. पहिला आहे पुल्लिंग, दुसरे आहे स्त्रीलिंग आणि तिसरं आहे नपुसकलिंग. आता बघा खालचा अभ्यास बघा, खाली मी वाक्य वाचतो. संजय पुस्तक वाचतो. काय आहे? संजय पुस्तक वाचतो. गाय दूध देते. नीट बघा का. सचिन चित्र काढतो. आता याच्यामध्ये बघा संजय आहे, गाय आहे आणि चित्र आहे. ही काय आहे? नाम आहे, बरोबर. आता संजय या नावावरून काय समजतं? तो पुरुष जातीचा आहे. गाय, गाय या नावावरून कसं समजतं? ती स्त्री जातीची आहे गाय. आणि चित्र, चित्र या नामावरून आपल्याला पुरुष जातीचा नाही समजत ना स्त्री जातीचा आहे. बोध होतो का? काय समजतं का? नाही. तर यावरून काय आहे? चित्र या नावावरून काय पुरुष जातीचा बोध होतो त्याला पुल्लिंग म्हणतात आणि स्त्री जातीचा बोध होतो त्याला स्त्रीलिंग म्हणतात. आणि पुरुषा जातीचा आणि स्त्री जातीचा कोणताही बोध होत नाही त्याला काय बोलतात? नपुसकलिंग. पाठ करून ठेवायचं या गोष्टी. मग बघा आता कसं झालंय, संजय आलेला आहे, तो संजय, संजय तो संजय म्हणतो ना आपण, ते ती संजय म्हणतो का आपण? नाही. तो संजय, तर मग तो काय आहे? पुल्लिंग आहे. ती गाय, ती गाय त्याला आहे स्त्रीलिंग. आणि चित्र, ते चित्र, ती चित्र म्हणतो का आपण? नाही. ते चित्र काय आहे? नपुसक लिंग. अतिशय सोपं आहे. जिथं तो आला त्याला पुल्लिंग म्हणायचं आणि जिथं ती आलं तिथं गाय किंवा दुसरं कोणतंही असेल त्याला स्त्रीलिंग म्हणायचं. ते आलं चित्र की त्याला नपुसकलिंग म्हणायचं. आता बघा खाली बघा, आता उदाहरणार्थ बघा, तो डोंगर, तो समुद्र, तो आंबा. तो म्हणजे काय आहे? पुल्लिंग. डोक्यात ठेवायचं, तो आला की पुल्लिंग. ती नदी, ती शाळा, ती चिमणी काय आहे? स्त्रीलिंग. ते झाड, ते चांदणे, ते शेत काय आहे? नपुसकलिंग. कळलं? आता अजून आपण उदाहरणं बघूया.
आता याच्यामध्ये नावं दिलेली आहे डायरेक्ट बघा, तो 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 दिसतं बघा, तो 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 तो, ती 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 ती, ते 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 ते, म्हणजे तो वारा ती फिरकी, ते नभ, तो मेघ, तो तरू, तो पाऊस, तो चांदोबा. म्हणजे चांदोबा काय आहे? पुल्लिंग आहे. पाऊस काय आहे? पुल्लिंग आहे. स्त्री बघा, ती फिरकी, ती धरा, ती गिरकी, ती दिवाळी, ती रात्र. म्हणजे रात्र, दिवाळी, गिरकी, धरा, फिरकी ह्या काय आहे? स्त्रीलिंग आहे. काय कशावरून? कारण ते ती ते रात्र म्हणतो का आपण? ती रात्र. आता नपुसकलिंग, ते नभ, ते झाड, ते हरिण, ते घर, ते अक्षर, हे काय आहे? नपुसकलिंग आहे. पुन्हा एकदा दुसरं बघूया. आता बघा, तो दिवा, दिव्याला आपण काय म्हणतो? तो दिवा विझव, हे की नाही? तो कापूस आण, ते फराळ, तो फराळ, हे की नाही? तो बिछाना, ह्या काय आहे? पुल्लिंग आहे. स्त्रीलिंग बघा, ती वही, ते वही बोलतो का आपण? नाही. ती वही, ती पत्रिका, ती शाळा, ती पपई, म्हणजे काय आहे? या स्त्रीलिंग आहे. पुन्हा नपुसकलिंग बघा, ते पत्र, ते पुस्तक, ते पाणी, ते वरण, हे काय आहे? नपुसकलिंग आहे. तुम्हाला फक्त एकच लक्ष ठेवायचं आहे, नपुसकलिंग कोणतं, स्त्रीलिंग कोणतं. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला स्त्रीलिंग आपल्या रोजच्या रोज जीवनामध्ये कोणते कोणते स्त्री येतात बघा. पुल्लिंग आहे नवरा बायको, वडील आई, नर मादी, भाऊ बहीण, मोर लांडोर, बैल गाय, उंट सांडणी, पुत्र कन्या, चिमणा चिमणी, पोपट पोपटीन, वगळा वगळीन, बोकड शेळी, बोका मांजर, हे काय आहे? पुल्लिंगी स्त्रीलिंगी. पुढं बघा अजून, मुलगा मुलगी, माळी माळीन, देव देवी, कोकिळ कोकिळा, सासरा सासू, वाघ वाघीण, घोडा घोडी, सिंह सिंहन, हत्ती हत्तीन, शिपाई शिपाईन, राजा राणी, आजोबा आजी, कवी कवित्री, काका काकी, हे की नाही? पुढं बघा, मामा मामी, कावळा कावळी, गवळी गवळण, अध्यक्ष अध्यक्षा, लेखक लेखिका, शेतकरी शेतकरीण, शिक्षक शिक्षिका, मित्र मैत्रीण, मेंढा मेंढी, म्हैस म्हैस, गाडा गाडी, दौर दौरी, डोंगर डोंगरीन, हे काय आहे? आपल्या रोजच्या रोज जीवनामध्ये पटापट तुम्हाला ओळखता येतात. आता बघा, आता उलटे सुलटे प्रश्न आता तुम्हाला विचारणार ते बघा, खालील शब्द गटातील पुल्लिंगी शब्द ओळखा. पुल्लिंगी म्हणजे जो, पुल्लिंगी म्हणजे काय? तो. लक्षात ठेवा, तो आपण शिकलोय ना, पुल्लिंगी म्हणजे काय आहे? तो. बघा इथं बोललो ना आपण, पुल्लिंगी म्हणजे काय? तो ज्याला लावतात ते पुल्लिंगी. आता बघा, तो अन्न येईल का? तो अन्न आहे का? नाही, ते अन्न म्हणतो आपण. तो औषध म्हणतो का आपण? नाही, ते औषध म्हणतो. तो आंबा म्हणतो का आपण? हो, तो आंबा आपण म्हणतो. म्हणजे हे काय आहे? पुल्लिंग आहे. पुढचं पण बघून घ्या. पान, तो पान म्हणतो का? नाही, म्हणून काय आहे? आंबा काय आहे? पुल्लिंग आहे. तो आंबा. तीन वर असल्यामुळे बघा तुम्हाला अशा प्रकारचं उत्तर आलं गोल करायचं. एक दोन तीन चार, तीनच्या इथं काय करायचं? गोल करायचं, म्हणजे तो आंबा. आता बघा स्त्रीलिंग आहे.
लिंगमध्ये बघा, आता एक ते पाच प्रश्न आहे, एक ते पाच. हां, आता याची प एक ते पाचमध्ये बघा, पहिलं आपल्याला लिंग दिलेलं आहे परीक्षा, दार, फळा, कमळ. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? स्त्रीलिंग शोधायचं आहे. ती परीक्षा, ते दार, तो फळा, ते कमळ. म्हणजे काय आहे याच्यामध्ये स्त्रीलिंग कोणतं आहे ते तुम्ही बघायचं. काय आहे याचं स्त्रीलिंग? ती परीक्षा, ते दार, तो फळा, ते कमळ. याच्यामध्ये स्त्रीलिंग कोणतं वाटतं तुम्हाला? बरोबर आहे की नाही? थोडं विचार करा परत एकदा. ते परीक्षा म्हणतो का आपण? नाही. ती परीक्षा. ती दार म्हणतो का? नाही. ते दार. तो फळा म्हणतो का? ती फळा म्हणतो का? नाही. ती कमळ म्हणतो का? कमळ. कमळ काय आहे? स्त्रीलिंग आहे. पुढं बघा, बदक, खिडकी, पाऊस, कापूस. तो बदक, ती खिडकी, तो पाऊस, तो कापूस. म्हणजे खिडकी काय आहे? स्त्रीलिंग आहे. तो, ते, ती, हे लक्षात ठेवा. तो बघा इथं वाचलेलं, तो, ती आणि ते इथंच लावायचं आहे ते पुन्हा एकदा. तो वारा, ते समुद्र, तो प्रकाश, ती रांग. ती आ ती रांग म्हणजे काय आहे? चौथं. म्हणजे चौथ्याची इथं काय करायचं आपल्याला? गोल करायचं आहे. तरुण, ते तरुण, ती तरुण, ते कविता, ती कविता, तो मामा, तो जांभूळ किंवा ते जांभूळ, ती कविता. म्हणजे हे काय आहे? स्त्रीलिंग आहे. तो भाकर, ते भाकर, ती भाकर, ती भाकर. ओके. परत तो, ती, ते वापरून बघायचं. ते बक्षीस, तो बक्षीस का ते बक्षीस, ते येतं. म्हणजे हे काय आहे? पुढं बघा, ते कबूतर, हां, तो चंद्र. म्हणजे बघा ती भाकरी हे काय आहे? ती आलं ना, म्हणजे ती भाकरी काय आहे? स्त्रीलिंग आहे. खाली बघा, याच्यामध्ये पुल्लिंग ओळखायचं आहे. ती वही हे नाही येणार, हे तो कागद हा येऊ शकतो. तो कात्री, ती कात्री, ती कात्री, बरोबर, ती कात्री आणि ते कंपास. म्हणजे काय आहे? ती वही, तो कागद. तो कागद काय आहे? पुल्लिंग आहे. ते पेरू, ती फणस, तो पेरू, तो फणस, ते सीताफळ, ती पपई. पपई काय आहे? स्त्रीलिंग आहे. ते फणस काय आहे? नपुसकलिंग आहे. ते सीताफळ नपुसकलिंग आहे. तो पेरू हे काय आहे? पुल्लिंग आहे. परत पृथ्वी, ही पृथ्वी, ते चांदणे, तो चंद्र, ते पाणी. तो चंद्र काय आहे? पुल्लिंग आहे. पुढं बघा, तो प्रकाश, ती मेणबत्ती, ते चांदणे, ती सावली. म्हणजे तो प्रकाश काय आहे? पुल्लिंग आहे. ते दूध, ती भाजी, ते वरण, तो भात. तो भात काय आहे? पुल्लिंग आहे. कळलं तुम्हाला? तो, ती, ते लावायचं. खालील शब्दातील काय आहे? नपुसकलिंग श शब्द शोधायचा आहे. त्याच्यामध्ये काय विरुद्ध लिंग शोधायचं आहे. त्याच्यामध्ये बघा, बैल, तो बैल, ती चिमणी, ते रेडूक, ती मेंढू. चिमणा, ती, तो बैल पुल्लिंग आहे, ती चिमणा स्त्रीलिंग आहे, ते रेडूक हे काय आहे? नपुसकलिंग आहे. आणि ती मेंढी काय आहे? स्त्रीलिंग आहे. म्हणजे रेडूक काय आहे? नपुसकलिंग आहे. परत ती माती, ती फांदी, तो फळा, ती कुंडी. ती ती माती, ती फांदी, तो फळा, ती कुंडी. कुंडी काय आहे? स्त्रीलिंग आहे. फळा, फळ, ते फळ, ते फळ हे काय आहे? नपुसक लिंग आहे. सॉरी. औषध, ते औषध, ती भाषा, तो नकाशा, ती रात्र. म्हणजे ते औषध काय आहे? नपुसकलिंग आहे. ते ते ऊन, तो प्रकाश, तो अंधार, ती सावली. ते काय आहे? नपुसकलिंग आहे. ते आलं म्हणजे नपुसकलिंग. ती घोडी, तो मेंढा, ती गाय, ते वासरू. वासरू काय आहे? ते वासरू काय आहे? नपुसक लिंग आहे. आता काय आहे? खालील ठळक अक्षरातील विरुद्ध लिंगी शब्द शोधा. शिक्षक, शिक्षिका, मुले, मुली, शाळा. विरुद्ध लिंग म्हणजे काय असतं? शिक्षक. आता याच्यामध्ये बघा, शिक्षकामध्ये काय आहे? मुले. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे? ठळक अक्षरातील शब्दांच्या विरुद्ध लिंगी शब्द. आता शिक्षकाच्या विरुद्ध काय आहे? मुले आहे का, शाळा आहे का, शिक्षक आहे का, शिक्षिका आहे? तर शिक्षक, शिक्षिका. उत्तर काय येतं? चार. तर चारच्या इथं काय करायचं? गोल करायचं. पुढचं वाघीण, वाघ है ना. मग तिसऱ्याच्या इथं काय करायचं? गोल करायचं. पुढचं बघा, नपुसकलिंग शोधा. खालीलपैकी कोणता नपुसकलिंग आहे? ते फूल, ती पपई, तो चांदोबा. ते फूल, ते पपई, ती ते फूल, ती पपई, ते चांदोबा का तो चांदोबा? तर याच्यामध्ये फक्त फूल आहे. काय आहे? नपुसक लिंग आहे. खालील पर्यायातून स्त्रीलिंग नसलेला शब्द शोधा. म्हणजे स्त्रीलिंग नाही आहे म्हणजे तो काय आहे? पुल्लिंग आहे. स्त्रीलिंग आहे का? दिशा, ती दिशा स्त्रीलिंग आहे. स्त्रीलिंग नसलेला ती दिशा, बरोबर, ती आली. ते तिकीट, ती पिशवी, ते इमारत, तो इमारत, ते इमारत. म्हणजे ती तिकीट हे काय आहे? स्त्रीलिंग नाही आहे. बघा, आपल्याला वा समजताना फक्त ती, ते, आणि ते, ती, तो, ते म्हणजे पुल्लिंग स्त्रीलिंग कशा पद्धतीने अभ्यासायचं हे मुलांना स्वतः तुम्ही पालकांनी प्रॅक्टिस करायची, शिक्षकांनी प्रॅक्टिस करायची आणि मुलांना झटपट कसं सोपं शिकवता येईल हे या प्रश्नावरून तुम्हाला सतत घेतल्यानंतर मुलांना स्त्रीलिंग आणि पुल्लिंग आणि नपुसकलिंग ही कन्सेप्ट पूर्ण क्लिअर होईल. ही लगेच क्लिअर होत नाही, याची घाई नाही करायची. हे व्यवस्थित मुलांना एकदा जर कळलं तर मुलांना सहजरित्या आयुष्यभर कळतं आणि स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांची तयारी होते. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. सराव परीक्षा ही पहिलीपासून जर मुलांची घेतली तर भविष्य त्यांचं चांगलं जाऊ शकतं, म्हणून हा एक प्रयत्न आहे आपल्या मुलांसाठी. हा व्हिडिओ पहिली, दुसरी ते तिसरीसाठी हा खूप उपयुक्त आहे. त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी पुढचं वचन आहे, इतर काही गोष्टी घेणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जे गरजू आहेत त्या मुलांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.